वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः. पर्यावरण दिन आपण साजरा केला की नाही? काय घेतलं होतं आपण क्लासमध्ये? ड्रॉइंग कॉम्पिटिशन घेतली होती. हा, जे मुलं ड्रॉइंग क्लासला येतात त्यांना माहिती आहे, आपण पर्यावरण दिनानिमित्त ड्रॉइंग कॉम्पिटिशन घेतली. त्याच्यामुळे आज आपण इतर स्पर्धा घेणार आहेत, ड्रॉइंग कॉम्पिटिशन आपण आज घेणार नाही. बघा, मग पर्यावरण दिनानिमित्त काय करायचं होतं आपल्याला त्या दिवशी? झाडे लावा झाडे जगवा. एक घोषवाक्य आता मी बोलते, तसं तुम्ही माझ्या मागे बोला. हा, म्हणा, मोठ्याने बोलायचं. झाडे लावा,
झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा.
झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, हा पर्यावरण संरक्षणाचा मूलमंत्र आहे.
हा पर्यावरण संरक्षणाचा मूलमंत्र आहे.
पर्यावरण संरक्षण
पर्यावरण संरक्षण करण्यासाठी
करण्यासाठी होणारी वनहानी
होणारी वनहानी रोखली पाहिजे.
रोखली पाहिजे. झाडे लावल्यामुळे
झाडे लावल्यामुळे
आपला आजूबाजूचा परिसर
आपला आजूबाजूचा परिसर सुगंधी तसेच प्रसन्नमय
सुगंधी तसेच प्रसन्नमय वातावरण निर्माण करते.
वातावरण निर्माण करते.
झाडांपासून ऑक्सिजन मिळतो.
झाडांपासून ऑक्सिजन मिळतो.
एक झाड तोडले तर
एक झाड तोडले तर
दोन झाडे लावणे
दोन झाडे लावणे गरजेचे आहे.
गरजेचे आहे. त्याने पर्यावरण सुरक्षित राहील.
त्याने पर्यावरण सुरक्षित राहील.
बघा, मग तुम्ही किती झाडं लावणार आहेत आता? लावाल का तुम्ही? हां, प्रत्येकाने एक झाड लावायचं. हां, आपल्या घराजवळ किंवा मग तुमच्या आजूबाजूला ओपन प्लेस असेल, गार्डन असेल की नाही, तिथे एक छानपैकी मातीचा असा कोरून घ्यायचा खड्डा आणि त्याच्यामध्ये एखादी बी रोवायची किंवा एखादी रोप लावायचं, त्याच्यासाठी आपल्या आईची किंवा वडिलांची मदत घ्यायची. हां, किंवा आपल्या घरामध्ये लहान बहीण भाऊ असेल त्यांची मदत घ्यायची किंवा मोठे बहीण भाऊ असतील त्यांची मदत घ्यायची. एकट्याने कोणतंच काम करायचं नाही. आपल्यासोबत बहीण भाऊ, आई वडील, आजी बाबा, हां, किंवा आपली बेस्ट फ्रेंड असते की नाही, तिला सोबत घ्यायचं आणि मग एक छान असं झाड लावायचं. हां, करणार सगळेजण? हो, छान.
आता हा पाय मागे घ्यायचा, इथं घ्या, आणि तो असा हे करायचा. दुसरा घ्यायचा, तोही असा करायचा. झालं का? झालं. सोपं आहे. आपण असं केव्हाही खेळतो, इकडे तिकडे काहीतरी खेळताना सहज असं बसून घेतो. मग हे बसताना मात्र काय करायचं, आपल्याला पाठ सरळ ठेवायची.
पाठ सरळ करा.
पाठीचा जो कणा आहे हा सरळ असतो आणि मग आपलं जे पोटातलं सर्व अन्न असतं तर हे मोकळं होतं. मग जर तुम्ही दररोज जेवणानंतर जर 5 मिनिटं किंवा 2 मिनिटंही तुम्ही फक्त असं बसायचं बस. तुमचं अन्न कोणतं आहे?
कोणतं आसन आहे हे सांगा बरं?
वज्रासन.
वज्रासन. जोरात बोला.
हा, कुठलं? वज्रासन. हा, म्हणजे दररोज जर तुम्ही अशा प्रकारे केलं तर तुमचं <laughs> हा झाला आता. हा, कोण कोण आहे?
तो
चल ना ये इकडे. हा.
ब्लू ड्रेस वाली आहे का तू?
<laughs>
तू बाई, तिच्यावर पडली.